seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्र आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या काही असलं तरी दक्षिणेला देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं बाष्प आहे. बंगालच्या उपसागराच्या तामिळनाडू आणि केरळच्या आजूबाजूने देखील एक सिस्टम बनू शकते असं वातावरण आहे. तर उत्तर भारतामध्ये एकापाठी एक WD सक्रिय होत आहेत. शिवाय आपण हा WD जर बघितला तर अतिशय ताकदवर आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जर ताकदवर WD उत्तर भारताच्या दिशेने आले तर खूप मोठी बर्फवृष्टी होईल आणि पर्यायाने थंडीचं प्रमाण हे अतिरेकी बनण्याची शक्यता आहे. हे आत्ता आपण बघतो की उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी सुरू आहे आणि या दरम्यान उत्तरेकडून वारे जेव्हा येतात तेव्हा थंड अशा प्रकारची कोल्ड वेव्ह, ज्याला आपण थंडीची लाट म्हणतो, ती निर्माण होते आणि अशा प्रकारचं वातावरण सध्या तयार झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघतो की कोल्ड वेव्ह ही पंजाबमध्ये आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा आणि विदर्भ अशा प्रकारे सध्या थंडीची लाट आहे. त्यामुळे थंडीच्या लाटेचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या उर्वरित भागात कोकण सोडता जोरदार आहे. आणि ही थंडीची लाट आपण बघतो की 10 तारखेला खूप मोठं क्षेत्र व्यापणार आहे. यामध्ये दिल्ली, पंजाब, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्राचा बहुतांश भाग, त्यामध्ये परत आपण बघतो की छत्तीसगड, उरिसा आणि विदर्भ सोडलेला आहे, परंतु विदर्भ सुटणार नाही. तर आपण जेव्हा 10 तारखेला पोहोचू तेव्हा तेलंगणासहित विदर्भ देखील थंडीच्या लाटेमध्ये असणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की थंडीची लाट तीव्र होत जाणार आहे. अगदी हाच प्रभाव कायम 11 तारखेला देखील राहणार आहे. आपल्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे आता सध्या सर्क्युलेशन्स वगैरे कुठे आहे, तर उत्तर भारतामध्ये WD पाठी WD येत आहेत आणि WDचे सर्क्युलेशन्स हे उत्तर भारतामध्ये आहेत. त्याच वेळेस आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र हे विजयवाडा चेन्नईच्या दरम्यान तयार होताना दिसतंय. त्यामुळे ही बाब देखील आपल्याला नोट करावी लागणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आता वाढणार आहे आणि देशातील मध्य भारतावर खास करून पश्चिम भारत आणि मध्य भारत असं थंडीचं प्रमाण वाढण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे आणि आपण त्याची खात्री या मॉडेलच्या माध्यमातून करणार आहोत.
साधारण 11, 12 आणि 13 तारखेला किंवा अगदी 14, 15 तारखेपर्यंत थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये देखील राहणार आहे. उत्तर भारतासहित मध्य भारतात राहणार आहे. मात्र या महाराष्ट्रातील थंडीच्या लाटेचा प्रभाव थोडा 16, 17 आणि 18 तारखेला कमी होऊ शकतो, परंतु 18ला पुन्हा पूर्व विदर्भाकडून थंडीचं प्रमाण वाढण्याचाही अंदाज आहे. या ठिकाणी थंडीचं प्रमाण कमी होण्याचं नेमकी कारण काय आहे याचा सुद्धा आपल्याला त्या दरम्यान शोध घ्यावा लागेल, कारण तो शोध आता लागणार नाही. कारण माझा अंदाज आहे की एखादा WD हा गुजरात मार्गे महाराष्ट्राकडे सरकू शकतो का हे आपल्याला बघावं लागेल. आपण या मॉडेलचा केवळ धावता अंदाज बघत असतो, कारण सध्याचं काही पावसाचं वातावरण नाही आहे, केवळ थंडीचं वातावरण आहे. त्यामुळे आपल्याला सध्या लगेचच पावसाचं कोणतंही वातावरण तयार होणार नाही. परंतु आपण 14 तारखेला बघतो की उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय होणं अपेक्षित आहे. थोडा दक्षिणी भागाकडे याचा प्रभाव आहे, परंतु जोपर्यंत हे वातावरण जवळ येतं भारताच्या तोपर्यंत ते विरून जाण्याची देखील शक्यता असते आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा हे WD तयार होतील. जेव्हा त्यांना अनुकूल वातावरण तयार होईल तेव्हा ते मध्य भारतापर्यंत पोहोचतील आणि ज्या क्षणी ते मध्य भारतात पोहोचतील त्या क्षणी आपल्याला योग्य तो अंदाज दिला जाईल, कारण तेव्हा गारपिटीचा संभव असणार आहे. पाऊस नाही हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे, परंतु तरी देखील आपण हा अंदाज बघत असतो. आपल्याला सुरुवातीला तरी या ठिकाणी एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात बनण्याची शक्यता दिसते आहे. आपण बघूयात की साधारणपणे याचा काय प्रभाव पडतोय. तर अशा पद्धतीने हे वातावरण केवळ समुद्राच्या अंतर्गत भागात आहे, तरी देखील थोडंफार त्याचा प्रभाव हा श्रीलंकेवर पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर साधारण 13 तारखेनंतर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील थोडा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. हा केवळ 14 तारखेपर्यंतचा अंदाज आहे, परंतु जे हे WD तयार होत आहेत या भागामध्ये, हे WD ज्या क्षणी मध्य भारतावर परिणाम करतील तेव्हा हवामानात खरा बदल होईल, तोपर्यंत थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. आपण GFS मॉडेलनुसार जवळपास 24 तारखेपर्यंतचा डिसेंबरचा अंदाज बघतो. 15 दिवसामध्ये उत्तर भारतात हलके WD आहेत, दक्षिण भारतात श्रीलंकेच्या आजूबाजूने किंवा अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान इकडे लक्षद्वीपकडे समुद्री भागामध्ये काही प्रमाणामध्ये कमी दाबांची निर्मिती होते, परंतु समुद्राच्या अंतर्गत भागातील ठिकाणीच हा पाऊस होणार आहे, त्यामुळे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खास करून याचा परिणाम नाही. आपण ECMWF मॉडेलचा अंदाज बघितला तर आपल्याला या ठिकाणी असं दिसतंय की कर्नाटकच्या दक्षिण टोकाला, रायलसीमाच्या दक्षिण टोकाला, केरळ आणि तामिळनाडूमध्ये हलकं वातावरण पावसाचं या दरम्यान राहण्याची शक्यता अजून कायम आहे. तर लक्षद्वीप, अंदमान निकोबार बेट आणि श्रीलंकेमध्ये देखील पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. उत्तर भारतात एकापाठी एक WD आता सुरू होणार आहेत आणि त्यामुळे उत्तर भारतात सातत्याने बर्फवृष्टीचं वातावरण राहणार आहे. आपण मुद्दाम AIFS मॉडेलचा अंदाज जरी घेतला तरी पुढील 15 दिवसामध्ये आपल्याला फार काही वातावरणात बदल नाही आहेत, परंतु जे काही WD उत्तर भारतामध्ये सक्रिय आहे त्यामुळे बर्फवृष्टी उत्तर भारतात होते, त्या बाजूने येणाऱ्या वाऱ्यांमुळे थंडीची लाट मध्य भारतावर तयार होत आहे. आपण जरी धावता अंदाज बघितला पुढील 5 दिवसाचा, कारण आता सध्या आपण या मॉडेलचा केवळ 5 दिवसाचा अंदाज बघतो, तर 5 दिवसामध्ये आपल्याला असं विशेष काही बदल दिसत नाही आहे. थोडी ढगाळ परिस्थिती किनारपट्टी भागामध्ये आहे. हलक्याशा सिस्टम दक्षिण अरबी समुद्र आणि दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहेत, परंतु समुद्र भागामध्येच त्याचा प्रभाव आहे. भारतीय भूभागावर त्याचा परिणाम होण्याची कुठलीही शक्यता नाही. 11, 12, 13, 14 तारखेला आपण जर बघितलं तर अगदी निरभ्र अशा प्रकारचं आकाश आपल्याला बघायला मिळणार आहे आणि जर अशा प्रकारचं निरभ्र आकाश असेल तर थंडीचं लाट या ठिकाणी सक्रिय राहील. उद्या पहाटे 5 वाजता आपण जर बघितलं 9 तारखेला तर गोंदियामध्ये आपल्याला 12 अंश सेल्सिअस तापमान दिसतंय. इतरत्र बऱ्याच ठिकाणी 13 ते 12 अंश सेल्सिअस तापमान दिसतंय. म्हणजे महाराष्ट्राच्या बहुतांश भागात थंडीची लाट असणार आहे. 10 तारखेला बऱ्याच ठिकाणी 1% घट होताना दिसते. आपण या ठिकाणी बघतो 10 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये आपल्याला टेम्परेचर दिसते. याचा अर्थ असा आहे की बहुतांश महाराष्ट्रामध्ये 11 तारखेला थंडीची लाट असणार आहे. तीच परिस्थिती आपल्याला 12 तारखेलाही बघायला मिळेल. म्हणजे थोडक्यामध्ये पुढील 5 दिवसामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट बघायला मिळू शकते. त्यामुळे पुढील 5 दिवस प्रत्येकाने काळजी घेणं आवश्यक आहे, कारण आपल्याला महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये थंडीच्या लाटेचा तीव्र प्रभाव निर्माण होण्याचा अंदाज दिसतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.